पुरस्कार प्राप्त शेतकरी स्वर्गीय कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची अंबादास दानवे यांनी आज सांत्वनपर भेट घेतली आहे. पुरस्कार प्राप्त शेतकरी कैलास नागरे यांनी आत्महत्या करावी लागते हे महाराष्ट्राचं दुर्दैव असल्याचं यावेळी दानवे म्हणाले.
पाण्याचा विषय आहे खडकपूर्णाचा, पुढच्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये या विषयावर या भागातले पण एक चार पाच ज्यांना अभ्यास याचा, जसं तुम्ही भूमिका मांडली, एक पाच सात जण एक या राज्याचे सगळे महत्त्वाचे अधिकारी या विभागाशी संबंधित, कारण हा निर्णय ठरवला तर सोपा आणि ठरवलं तर खूप अवघड, दोन्ही गोष्टी येतात. एखाद्या दिवस ठरलं तर ताबडतोब होऊ शकतं, नाही ठरलं तर वर्षानुवर्ष, जसं तुम्ही सांगितलं की आमच्या नातवंडां पतवंडाला पाय भेटेल की नाही भेटेल पाणी, असा प्रश्न आहे. बऱ्याच जणांना समोर पाणी दिसत असतं पण ते मला काय नाही अशा प्रकारचा प्रश्न असतो. म्हणून अशी स्थिती अनेक ठिकाणी आहे. परंतु ज्या अर्थी प्रगतिशील शेतकरी अशा पद्धतीनं भूमिका मांडतो, मला वाटतं तो प्रगतिशील असताना तो काही स्वतःचं बघत नाही. माझं गाव, माझा भाग, नुसतं एक गाव नाही तर चौदा गावाचा विषय विचार त्यांनी केलेला आहे. मी या भागातील सगळ्या नागरिकांना, शेतकऱ्यांना सांगेल की हे या शेतकऱ्याचं, कैलास नांगरे याचं हे बलिदान आहे, काय आत्महत्या म्हणता येणार नाही याला.
आश्वासक पुस्तक आणून ठेवलेलं आहे हॉलमध्ये.
शेतकऱ्यांना हमी पिकातून पाहिजे तसं उत्पन्न होत नसल्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना फळबाग लागवडीकडे वळावे यासाठी देशासह राज्यभरात योजना सुरू केली. या योजनेचं नाव रोजगार हमी यो या योजनेचं नाव रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड करणे. यामध्ये मागील शेतकऱ्याला फळबाग लागवड करता येत होती. त्याच अनुषंगाने भोकरदन तालुक्यातील थिगळखेडा येथील शेतकरी सुदाम गाडेकर व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या शेतात डाळिंब फळाची लागवड सन दोन हजार एकोणीस मध्ये केली व त्याचे योग्यरित्या संगोपन देखील केलं. मात्र या लागवडीचे अनुदानच या शेतकऱ्याला दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा मिळालं नाही. त्यामुळे हा शेतकरी कृषी विभागाच्या ऑफिसच्या चकरा मारून मारून थकून गेलाय. चक्क कृषी मंत्री यांच्यापर्यंत या शेतकऱ्यांनी निवेदन दिली, आंदोलने केली, मात्र कुठलाही फायदा या शेतकऱ्याला झाला नाही. त्यामुळे माझे लवकरात लवकर फळबागाचे अनुदान द्यावे, नाहीतर मुंबई खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे याचिका दाखल करून कृषी विभाग विरोधात योग्य ती कारवाई न्यायालयाला करायला लावणार, असा इशारा याप्रसंगी शेतकरी सुदाम गाडेकर यांनी दिलाय.
भाऊ, मला सांगा, अं, तुम्ही कृषी विभागाच्या विरोधात एक मोठी लढाई लढत आहेत. काय नाव तुमचं, काय विषय आहे, काय नाव?
माझं नाव सुदाम शामराव गाडेकर, राहणार थिगळखेडा. कृषी मी कृषी विभागाच्या भ्रष्टाचारा संदर्भात रण रणपण फुकला आहे. तर मी दोन हजार एकोणीसमध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत थिगळखेडा शिवारामध्ये गट नंबर एकशे चौपन्नमध्ये डाळिंब या पिकाची एक हेक्टरची लागवड केली होती. त्यानंतर कृषी सहाय्यकांनी संबंधित फळबागाची पाहणी केली आणि आमच्याकडनं बिलं जमा करून घेतली आणि त्यांनी काय म्हणले की बा वरून जे बजेट नाही, आज येईल उद्या येईल असं करून बरेच दिवस आम्हाला त्यांनी खोट्या थापा मारून आमची दिशाभूल केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही पैशाची मागणी पण केली होती की बा जे मस्टर काढायला काढायचं काढ काढते त्यासाठी साहेबाला काही पैसे द्यावे लागते म्हणे. तर मी म्हणलं एक रुपये देणार नाही, त्यामुळे त्यांनी आमच्या मस्टरच काढू दिली नाही. आणि त्याच्यानंतर आमचे जे मस्टर निघत नसल्यामुळं आणि जे बिलं निघत नसल्यामुळं त्यांनी जे फळबाग लागवडीचे बिलं आहेत तर त्या बिलासंदर्भात आम्ही तालुका कृषी अधिकारी यांच्याकडं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या जिल्हा
शेती व्यवसायाला जोडधंदा बहुसंख्य शेतकरी दूध उत्पादक जनावरांचे पालनपोषण करत असतात. मात्र दुधाला मिळणारा कमी भाव आणि त्यातच ऐन उन्हाळ्यात चाऱ्याचे भाव प्रचंड वाढल्याने धुळे जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. शेतकरी व्यवसायाला जोडधंदा म्हणून शेतकरी दूध उत्पादनाचा देखील व्यवसाय करीत असतात. मात्र चाऱ्याचे वाढते भाव आणि त्यातच दुधाला मिळणारा अत्यल्प भाव लक्षात घेता दूध उत्पादक जनावरे जगवायची तरी कशी, असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होतोय.
तरुण शेतकरी प्रकाश विश्वास कोडी. मी माझ्याकडे माझ्या वडिलोपार्जित शेती करत होते आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी देखील शेती करतोय. मी चाऱ्याचा उत्पादक शेतकरी आहे. मी शेतकरी प्रत्येक संकटाला सामोरं जाऊन मी देखील या संकटांना सामोरं गेलो आणि चारा उत्पन्न पीक मी माझं या अशा पद्धतीने आणलं. पण तरी देखील या व्यवसायामध्ये जे व्यापारी आहेत त्या शेतकऱ्यांना चाराचा भाव देत नाही. आज माझा दीड दोन एकर चारा फक्त नऊ हजाराने घेतलेला आहे आणि या चाऱ्याला मला खर्च देखील दहा अकरा हजार रुपये आलेले. पण तरी देखील जे आज गुरंढोऱ्याचे शेतकरी आहेत त्यांच्या दारापर्यंत हा चारा खूप महागडा जातो. मजले जे व्यापारी आहेत हे बिचोली त्यांना मागा चारा देतो आणि येणारा काळ हा एप्रिल मेचा असून चारा टंचाई या आमच्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. याच्याकरता शासनाने या शेतकऱ्यांसाठी चारा छावण्या उभारणी करण्याची व्यवस्था करावी आणि हा दूध उत्पादक शेतकरी याला वाचवावं अशी मी शासनाला विनंती करतो.
गोंदिया जिल्ह्यात प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही उन्हाळ्यात कलिंगड बाजारात मोठ्या प्रमाणावर दाखल झालेत. जिल्ह्यात कलिंगडाची आवक सुद्धा वाढली आहे. शेतकऱ्यांचा कल सुद्धा कलिंगड लागवडीकडे वाढू लागलाय. मात्र यंदा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी कलिंगडाची लागवड केल्यामुळे बाजारात कलिंगड मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. कलिंगडाची मागणी सुद्धा उत्पादन जास्त वाढल्याने कलिंगडाचा दर जे मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना मिळत नाही. दहा ते वीस रुपये किलो दर मिळणारे कलिंगड आता फक्त पाच ते दहा रुपयाच्या आत विकत असल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय.
कसं आहे, उत्पादन जे आहे शेतकऱ्यांनी जी लागवड केलेली आहे भरपूर मात्रामध्ये केली असल्यामुळे जे आवक आहे ती जास्त झाल्यामुळे जे दर आहे शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे ते कमी झालेलं आहे व लागवडीचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात झालेली आहे व आवक पण त्या- त्याच्यानुसार जास्त झालेली आहे. त्यामुळे ते शेतकऱ्यांना जे भाव दर मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. कलिंगड सध्या तरी आपला खूप स्वस्त झालेला आहे उत्पादनामुळे. तसंच शेतकऱ्यांनी नाही का जी लागवड करायची जी आहे पद्धत ते आपसामध्ये सामंजस्य घेऊन मागापुढं करायला पाहिजे किंवा लागवड मागापुढं करायला पाहिजे त्यांनी. त्यानुसार त्यांनी आपला नियोजन केलं जर त्यांना दर मिळणार, त्यांना मालाची म्हणजे जे दर मिळायला पाहिजे कलिंगडला ते जास्त म्हणजे मिळणार त्यांना, जवळपास जे दहा ते बारा रुपये मिळणार. सध्या तरी स्थिती आपला खूप कमी आहे, पाच रुपये ते आठ रुपयाच्या दरम्यान आहे होळीनंतर. आता पुढे आपला अजून दर वाढणार. हमारे पास से तो कम से कम बीस टन पच्चीस टन चले जाते हैं, तो डिमांड तो बढ़ना है. गर्मी बहुत तेज हो रही है और आने वाले समय में और अपना देखो रेट बढ़ जाए तो अच्छी बात है, हमारे किसान भाइयों का थोड़ा ये हो जाए.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सावंतवाडी तालुक्यात आंबोली नांगरतास येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ऊस प्रजनन केंद्राची त्यांनी पाहणी केली.
संशोधन होतं. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा हा फार्म आहे आणि तो फार्म बघायचं माझं राहिलेलं होतं. मागे मीटिंग झाली होती त्यावेळेस मी म्हटलं होतं की मी कोल्हापूरच्या दौऱ्यावर आल्यानंतर येईल, त्याकरता आलेलो होतो. इथले सगळी पाहणी केली, इतर काही जे काही चर्चा होती ती चर्चा केली. याच्या व्यतिरिक्त मला काही बोलायचं नाही. त्याच्यामध्ये आपण ए आयच्या पद्धतीनंच आता ऊस असेल की फळबागा असतील, सोयाबीन, कापूस असं सगळ्या टप्प्याटप्प्याने आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि शेतकऱ्यांना पण त्याचं ज्ञान कसं मिळेल हाही प्रयत्न करतोय.
छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल येथील मूल निवासी नगरातील बेघर नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवारा मिळवण्यासाठी आंदोलन सुरू केली आहेत. यावेळी नागरिकांनी आंदोलनस्थळी दगडाच्या चुली पेटवल्या, तर हर्सुल येथील गायरान जमिनीवर बेघर लोक राहत होते. पंतप्रधान मंत्री आवास योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी महापालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने दोन दिवसांपूर्वी तोडक कारवाई करून जागा रिकामी करून घेतली. यामुळे येथील नागरिकांनी पीपल्स पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखेचे विजय वानखेडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन सुरू केली आहेत.
काय सांगाल, आज उघड्यावर संसार करण्याची वेळ आलेली आहे, नेमकं कारण काय आहे?
दोन हजार दहा पासून मौजे हरसूल येथील सरकारी गायरान जमीन गट नंबर दोनशे सोळा सतरा येथे हे लोक बेघर असल्यामुळे स्थायी झालेले होते आणि दोन हजार सोळाला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वांना घर देणार ही योजना लागू केल्यानंतर आमच्याकडून अर्ज भरून घेण्यात आले आणि सांगण्यात आले तुम्हाला सर्वांना घर देतो आणि ही जागा सोडा. आम्ही ही जागा सोडण्यासाठी तयार झालेलो असताना आम्ही फक्त एक आट टाकली होती का बाबा हो तुम्ही आम्हाला घर देताय. माननीय आयुक्त श्री जी श्रीकांत साहेब महानगरपालिका यांच्यासोबत माझी स्वतः चर्चा झाली होती की घर जर देत असाल तर आमची तात्पुरती राहण्याची व्यवस्था करा आणि ज्यावेळेस घरं कंप्लीट होतील त्यावेळेस आम्हाला त्या घरामध्ये पाठवा. म्हणजे ही कायदेशीर तरतूद आहे, ट्रान्झिट कॅम्प म्हणतात त्याला, तात्पुरत्या निवारागृहाची. तर त्यांनी आम्हाला सांगितलं ठीक आहे तसं करण्यात येईल.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.